ग्रामपंचायत नवे दानवाड व कुमार विद्या मंदिर मराठी शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं महिला दिन उत्साहात साजरा. महिला दिनाचं औचित्य साधून कुमार विद्या मंदिर नवे दानवाड इथं जागतिक महिला दिन मोठ्या प्रमाणात करण्यात आलाय. जगभरामध्ये आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या महिला दिन उत्साहामध्ये पाककला स्पर्धा, क्विज कॉन्टेस्ट, स्ट्रॉनी वाटाणे बाजूला करणं, कपातून बाटलीत पाणी भरणं, संगीत खुर्ची अशा विविध खेळांचं आयोजन केलं. यावेळी रणरागिणी पुरस्कार प्राप्त सौ सरिता प्रकाश जाधव ग्रामपंचायत सदस्य आणि शिवप्रेरणा पुरस्कार प्राप्त सौ पूनम शिवाजी साळुंके ग्रामपंचायत सदस्या तसेच गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. सिद्धनाळे सरांना सेवानिवृत्तीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. अध्यक्षस्थानी ग्रामसेविका मोठे मॅडम होत्या. शाळेचे मुख्याध्यापक कोळी सर यांनी प्रास्ताविकांनी स्वागत केलं. या कार्यक्रमास प्राथमिक उपकेंद्राच्या डॉक्टर सौ नदाफ मॅडम, वैशाली चौगुले, दीपाली कांबळे, परीट वहिनी ग्रामपंचायत सदस्या, परीक्षक पुजारी मॅडम तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बेरड मामा, प्रकाश जाधव, भापकर सर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या बाबर madam, Sutar madam, Malkani madam, Chougule madam, Parit madam, anganwadi सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका तसेच गावातील महिला भगिनी, माता पालक उपस्थित होत्या. मोडके सर यांनी सूत्रसंचालन केलं. आभार पुजारी सर यांनी केलेत. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.